वसंत मोरे.
वंचित बहुजन आघाडीनं वसंत मोरेंना पुण्यात वंचितनं उमेदवारी दिली.
नाही, वसंत मोरे आणि वंचित हे काय गणितच मला कळत नाही आहे. म्हणजे वसंत मोरे, पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात.
कसे
आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्यात अशी कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींचे ते मदतीला गेले होते, म्हणजे काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ ना त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार ना, सगळ्यांना येणार आहे.
म्हणजे आंबेडकरांचा संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे म्हणजे आंबेडकर वसंत मोरेंना ओळखत पण नसतील.